आपण पाहत आहात Satyadarshan News. यंदाचा देशाचा अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पेपरलेस स्वरूपात. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन येत्या एक फेब्रुवारी रोजी अर्थसंकल्पना दोन हजार चोवीस सादर करणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दुसऱ्या कार्यकाळातील हा शेवटचा अर्थ अर्थसंकल्प आहे. यानंतर लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत. हा अंतरिम अर्थसंकल्प असणार आहे. निर्मला सीतारामन यांचा दोन हजार चोवीसचा अर्थसंकल्प पेपरलेस असेल. याआधी अर्थसंकल्प ही ब्रीफ केस किंवा सुटकेसमधून आणला जायचा. बदलत्या काळानुसार पेपरलेस अर्थसंकल्प सुरू झाला. याची सुरुवात कधीपासून झाली हे या पाहूयात. आर के शन आर के षण्मुखम शेट्टी यांनी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये स्वतंत्र भारताचा पहिला अर्थसंकल्प संसदेत मांडला गेला. यावेळी त्यांनी ब्रिटिश प- परंपरेप्रमाणे अर्थसंकल्पासंबंधी सर्व कागदपत्र एका लेदरच्या बॅगेतून संसदेत आणली होती. कालांतराने पुढच्या अनेक अर्थमंत्र्यांनी काही वर्ष हीच परंपरा सुरू ठेवली. निर्मला सीतारामन यांनी केंद्रीय अर्थमंत्री पदाची शपथ घेतली. त्यानंतर त्यांनी अर्थसंकल्प संसदेत आणायची परंपरा बदलली. दोन हजार एकोणीसमध्ये सीतारामन यांनी चमड्याच्या ब्रीफकेसमध्ये बजेट दस्तावेज घेऊन जाण्याची प्रदीर्घ परंपरा सोडली आणि बहीखाता घेऊन गेले. त्यानंतर दोन वर्षातच म्हणजे कोरोना कोरोना साथीपासून दोन हजार एकवीस सलग तीन वर्ष केंद्रीय अर्थसंकल्प डिजिटल स्वरूपात सादर केले जातोय. अर्थमंत्र्यांनी डिजिटल टॅबलेटद्वारे संसदेत आपले अर्थसंकल्पीय भाषण वाचून दाखवले. भाषण संपल्यानंतर अर्थसंकल्पीय कागदपत्रे मोबाईल ॲपद्वारे उपलब्ध करून देण्यात आली. Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.